Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Radhanagari, जिल्हा कोल्हापूर. एका शेतकऱ्याचं स्वप्न, नवीन म्हैस घेऊन दुग्ध व्यवसायाचा विस्तार करण्याचं. कष्टाची, काटकसरीची कमाई दिवसाढवळ्या वाया गेली. पण चोरी नाही, लूट नाही, तर हे सर्व काही घडलं एका मोबाईल गेममुळे. होय, राधानगरी तालुक्यातील एका होतकरू शेतकऱ्याच्या बँक खात्यातून तब्बल पाच लाख रुपये त्याच्या सहावीत शिकणाऱ्या मुलाने खर्च केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आणि त्यामागे कारण काय आहे? फ्री फायर नावाचा ऑनलाईन मोबाईल गेम. शेतकऱ्याने अत्यंत कष्टाने गोठा उभा केला. नव्या म्हैशीसाठी पती पत्नी दोघांनी मिळून काटकसर करून बँकेत पैसे साठवले. पण त्यांचा मुलगा अनेक दिवसापासून वडिलांच्या मोबाईलवर फ्री फायर खेळत होता. सुरुवातीला खेळ होता, मग व्यसन बनलं आणि मग सुरू झाले ऑनलाईन व्यवहार. शेतकरी बँकेत गेला, पासबुक अपडेट केलं आणि क्षणात सगळं संपलं. खात्यात उरले होते फक्त काही शंभर रुपये. बँकेकडून खात्यातील व्यवहार तपासले गेले. सायबर पोलीस यांच्याकडे तातडीने तक्रार दाखल झाली आणि तपासात धक्कादायक गोष्ट समोर आली. मुलाने गेममध्ये टॉप ॲप्स, स्किन्स आणि आयटम्स खरेदी करत संपूर्ण रक्कम खर्च केली होती, तोही न कळत. नकळत खेळता खेळता वडिलांच्या रक्ताच्या पैशावर बोट फिरवत राहिला आणि स्वप्नांची राख रांगोळी झाली. या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. त्या गोठ्याच्या माजघरात जिथे एक म्हैस उभी राहणार होती, आज तिथं शोकाचं निशब्द सावट पसरले. बाळाच्या एका नकळत चुकीने एक कुटुंब आर्थिक अंधारात लोटलं गेलं.